मंडळी, कोपर्डी हत्याकांडातील आरोपी मंडळी बाबुराव वाळेकर आणि मराठा व्यक्तीची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालेली आहे. आत्ता कुठे मराठा समाज एकत्र आलाय आणि तुम्ही आत्ताच असे आरोप का केले असं बोललं जात आहे. ऐकूयात कॉल रेकॉर्डिंग.
हो.
हां, बोला.
हां, वाळेकर बोलताय?
कोण बोलतोय?
पोकळे बोलतोय.
कोण?
पोकळे बीके.
पोकळे बीके.
हो हो.
कोणते बीके?
बीके पोकळे, बलभीम कचरू पोकळे बोलतोय.
बोला बोला ना, बोला ना.
जय शिवराय म्हटलं.
जय शिवराय, बोला.
कुठे आहात आपण आता?
चाकण.
हा,
चाकण चाकण.
चाकणला. बर, चाकणला कुठे? आपली भेट कधी होईल, कशी होईल?
भेट का?
हं.
आता 2 दिवस तर भेट मुश्किल आहे बा.
मुश्किल आहे. का हो?
हा, बोला ना.
का हो?
हा,
का बरं?
आता थोडं 2 दिवस आता कसं आहे माहिती आहे का, समाजाचं कसं असतं, समाजाला खरं खोटं सगळ्या गोष्टी माहिती नसते, त्याच्यामुळं थोडं.
हां. बर, असं आहे का? बरं, हे जे काय तुम्ही काल मुलाखत दिली, नेमकं खरं काय खोटं काय?
हा
2 महिन्यापूर्वीची तुमची बाईट जरांगे पाटलाच्या समर्थनार्थ आहे आणि आज तुमची जरांगे पाटलाच्या विरोधात तुम्ही बोलताय.
हा हा नाही, इकडं बघा, त्यावेळेस समाज सगळा एकत्र होता, समाज भरकटू नाही, आरक्षणची आम्हाला गरज आहे, सगळ्याला गरज होती.
हां. नाही, आता ते ठीक आहे, समजा तुमच्याशी काय वागलेत नाही वागलेत हे तुम्हाला आणि त्यांना माहिती, बरोबर आहे?
हा, बरोबर आहे.
बाकी समाजाला आम्हाला कोणाला काही माहिती नव्हतं, बरोबर आहे की नाही?
हो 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 हो.
आणि आजच्या डेटमध्ये तुम्हाला हे बोलायची गरज नव्हती ना हो. आजच्या डेटमध्ये तरी कमीत कमी आपल्याला आपल्या मराठा समाज म्हणून मी बोलतोय, आज रोजी आपल्याला आरक्षण महत्वाचं आहे.
काय? हा हा हा. हो हो, बरोबर आहे ना.
हा तुमच्यातला जो काही वाद आहे किंवा त्यांनी तुम्हाला काय केलंय, तुम्ही त्यांच्याशी कसे वागलात, हा पर्सनल आपल्या आपल्या घरातला असल्यासारखा.
आता आम्हाला बरोबर वाटतं. हा
आपण काय करतो, जर घरात वाद झाला भावाभावाचा आणि जर बाहेरचा जर कुणी आपल्या घरातल्या एखाद्या भावाला जर भांडायला आला तर आपण घरातला वाद विसरून बाहेरच्याशी भांडण करतो, बरोबर आहे की नाही?
हा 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 हा. हो, बरोबर आहे.
पण त्यावेळेस आपण म्हणत नाही आमच्या दोघांचं भांडण झालेलं आहे मग त्याला मारू दे बाहेरच्यांनी.
हा हा, बरोबर आहे.
मग अशा टायमाला तुम्ही हे बोलणं योग्य नव्हतं.
हम्म.
हां?
नाही नाही, टायमिंग असं नाही, असं काही नाही, पण आम्ही जे बोललो ते बोललो आणि आम्ही आरक्षणच्या विषयावर किंवा ह्या गोष्टीवर बोललोच नाही, ते आमच्या बरोबर घडलं.
नाही नाही, पण आज रोजी आपला मराठा समाज एकत्र येत नव्हता.
हा हा हा
पूर्वीपासून असं सगळे लोक म्हणतायत मराठा एकत्र येत नाही, हा शाप आहे आपल्याला, आपल्या जातीला शाप आहे समजत होतो आपण, बरोबर आहे?
हा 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 हा
पण त्या एका माणसामुळं आज आपला सगळा मराठा समाज एकत्र आलाय आणि तुम्ही अशा याच्यात मिठाचा खडा टाकणं हे कितपत योग्य आहे?
हा हा. हो. नाही ना, आम्ही मिठाचा खडा टाकलाच नाही. आम्ही आमची व्यथा ऐका ना, आम्ही आमची व्यथा मांडली हो.
मिठाचा खडा आहे ना साहेब. अहो, व्यथा मांडायला नंतर अहो अहो ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, तुमची व्यथा आहे, तुम्हाला त्रास झालेला असेलही, मी नाही म्हणत नाहीये, पण ही ती वेळ नव्हती.
आम्ही त्याच्यातून, ऐका ना, आम्ही त्याच्यातून गेलेलो आहे. हा हा हा.
हे सगळं झाल्यानंतर मग तुम्ही ही व्यथा मांडा, काय करायचं करा.
मग मी
तो नाही का तो महाराज पण.
टायमिंग चुकला असेल, मी अगोदरच तुम्हाला काय सांगितलं, टायमिंग चुकला असेल, पण आम्ही आमची व्यथा मांडली.
हा, हो, पण ती व्यथा मांडायची ही वेळ नव्हती असं माझं मत आहे.
हा, त्याच्यामुळंच खरं पत्र म्हणजे काल बोलायचा विषय ना त्याच महाराजामुळे आला मला.
नाही नाही.
मी तुम्हाला सांग, ऐका ऐका ऐका, काय झालं, त्या महाराजांनी युट्यूबवरून का कुठून फोटो काढले, आमच्या पहिल्या वाढलं घरच्या मुलाखती काढल्या आणि त्यांनी काय केलं, त्याचा वापर करून त्यांनी हे केलं.
हा हा.
आणि त्याच्यानंतर ऐका ऐका, त्याच्यानंतर पत्रकार परिषद.
नाही ठीक आहे ना, त्यानं काय झक मारली. आता आपले पोरं ऐका, आपली एक भगिनीवर जो अत्याचार झाला होता, बरोबर आहे की नाही?
हा
त्याच्यासाठी तुम्ही जर त्याच्यावर वार करू शकताय, आपले मराठ्यांचे पोरं एवढे निर्भीड आहात, मला त्याचा अभिमान आहे, बरोबर आहे?
हा हा
तुमचा पण अभिमानच आहे, कारण तुम्ही त्यावेळेस आपल्या भगिनीसाठी एक त्या गुन्हेगाराला शासन काय शिक्षा देते तेव्हा देईल, पण आपण शिक्षा देऊ शकतो हे तुम्ही धैर्य दाखवलंय, बरोबर आहे?
हा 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 हा
त्याच्याबद्दल मला अभिमानच आहे. तसं त्या महाराजाला पण आता सुट्टी भेटणार नाही आपल्या पोरांकडनं, हे ध्यानात घ्या, बरोबर आहे की नाही?
हा हा. हो हो हो. नाही, खरं आहे ना, खरं आहे ना, चुकीला चुकच म्हणलं पाहिजे.
तो किती दिवस लपेल, कुठं लपेल, कुठं कुठं लपेल, पोरं शोधतील, पोरं त्याला शोधतील.
हा हा हा, बरोबर आहे.
आणि आपले पोरं अन्यायाच्या विरोधात पेटून उठलेले आहेत ऑलरेडी. आता आपल्या 5-6 पिढ्या माझ्या ज्ञानाप्रमाणे, माझं वय आता 46-47, तर माझ्या ज्ञानाप्रमाणे 5 ते 6 पिढ्या आपल्या बर्बाद झाल्या त्या आरक्षण नसल्यामुळं.
हो हो हो, बरोबर आहे. हा. हो हो हो. हा हा, बरोबर आहे.
आणि आता कुठेतरी एक जवळ आलं, आपल्या तोंडात घास जायची वेळ आली, नाही त्या गोष्टी बोलतोय. ठीक आहे, तुझा अपमान झालाही असेल,
नाही, इकडं बघा साहेब, मी त्याच्या काही त्याच्या गोष्टी केल्या ना, मी अगोदरच सांगितलं, हे बिनबुडाचे आरोप आहेत, कारण त्या माणसाला आम्ही जवळून बघितलेले आहेत.
बरोबर. मग त्याचे जर बिनबुडाचे आरोप आहेत, पण त्याच्या ज्या काही पत्रकार परिषद झाल्यात आणि त्याला लागून तुमची पत्रकार परिषद झाली, त्याच्यामुळे लोक चलबिचल झालेली आहे आपल्या समाजात मध्ये सुद्धा, तर हे योग्य नाहीये.
हा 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 हा.
हा, म्हणून मी म्हटलं तुम्ही चाकणमध्ये कुठं असताय, मला भेट घ्यायची तुमची.
चाकणमध्ये आम्ही ते याला नाही का मुंबई रोडला हॉटेल आहे, तिथं आहे, तिथं हॉटेल आहे, पण मला सिक्युरिटी दिली पोलिसांनी कालच्या पत्रकार परिषदमुळं सिक्युरिटी लागली आम्हाला पोलिसाची, तुमच्या जीवाला धोका आहे म्हणून.
कोणतं हॉटेल? हा हा, मग असू द्या ना, काय फरक पडतोय? नाही नाही, असं काय जीवाला कोण धोका, कशामुळे धोका आहे जीवाला? कोणत्या हॉटेलमध्ये आहे तुम्ही?
ते तिथे एक आता हे हॉटेलचं नाव माहीत नाही मला,
मला तुम्ही लोकेशन पाठवू शकताय?
मुंबई. हा चालतंय, ठीक आहे, चालतंय, ठीक आहे.
हा, मी तळेगावमध्येच असतोय राहायला. माझं नाव आहे बलभीम कचरू पोकळे. माझं गाव पाहिजे तर सांगतो मी, माझं गाव आहे देवी पिंपरी, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
हा हा
आत्ता राहायला आहे तळेगावमध्ये.
हा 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 हा.
मला लोकेशन पाठवा, मला तुमची येऊन भेट घ्यायची. आणि माझ्या ज्ञानाप्रमाणे, माझ्या माहितीप्रमाणे मला कळतं त्याप्रमाणे तुम्ही जी काल बाईट दिलेली आहे, बरोबर आहे का नाही?
हा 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 हा.
ती बाईट ही वेळ नाहीये.
चुकीची वेळ आहे. त्यातले त्यात
मी तुम्हाला अगोदरच सांगितलं टायमिंग चुकू शकतो, पण जे मांडले आम्ही ते सत्य मांडले.
आता तुमची बाईट पाहिल्यानंतर मी त्या वकिलाची पण बाईट पाहिली. वकील लोक सांगतायत आम्ही त्यांना सपोर्ट केलेला आहे आणि तुम्ही जे सांगितले तुमचे सगळे मुद्दे खोडून काढलेत.
हां. ऐका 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 ऐका, वकिलांनी बी आम्हाला ते पत्रकार परिषद घेतल्याच्या त्यांनी फोन केला आम्हाला, कशामुळे बोललो होतो आम्ही, काय झालं, सगळ्या गोष्टी सांगितल्या त्यांनी.
हा, त्याच्यानंतर जो खुने आहे ना तुमचा खुने,
आमचा सहकारी आमचा सहकारीने बी बोललाय, त्याच्या घरी कोण गेलतं, कोण बसलं होतं, कोणी धमकी दिलं, कशामुळे, त्यांनी बी सांगितलं आम्हाला.
हा
असं काही नाही.
नाही, त्याच्यानंतर तो खुनेची पण मी बाईट पाहिली आज.
हां हो खोलीचं सांगतोय मी.
खुने पण म्हणतोय तुम्ही जे बोलतायत ते खोटं आहे आणि चुकीचं आहे. खुनेनं पण सांगितलंय.
हो ना हो ना, त्याच्या घरी जाऊन कोण बसलं होतं, कोणी धमकी दिली त्याच्या लेकरा बाळाला, त्याच्यामुळे तो बोल कोणाच्या घरी.
कुणाच्या कुणाच्या घरी, कुणाच्या घरी? हा नाही, ते कुणाच्या घरी कोण जातंय तो भाग नंतरचा आहे हो, पण आज ही वेळ नव्हती तुम्हाला सांगायची.
हा मग तो त्याच्या हा
ही वेळ आज सांगायची नाहीये, माझं हे म्हणणं आहे.
मी तुम्हाला अगोदर ऐका ऐका, मी तुम्हाला तेच सांगतोय, टायमिंग चुकला असं हेच सांगतोय ना.
मग त्याच्याबद्दल आता कमीत कमी एखादी माफी मागा, बाबा माझा टायमिंग चुकलेला आहे, जे काय आहे मी नंतर बोलून, आणि इथून पुढं तरी आता कमीत कमी काही बोलू नका ह्या विषयावर. आपल्या मराठा समाजात जर कुठे हित होत असेल तर एक पाऊल मागं घ्या.
हा पुन्हा ते हा हा चालतंय ठीक आहे.
हा
एक काम करू आपण, डायरेक्ट पाटला पुढं बसू, जरांगे पाटला पुढं.
नाही, जरांगे पाटला पुढं बसायला मी एवढा मोठा नाहीये काय, पण मी मराठा समाजाचा, मी एक मराठा बांधव आहे.
आणि हा हा हा
ह्या निमित्ताने मला जे कळतंय आणि मला जे समजतंय त्यानुसार बोलतोय की तुमचं हे जे टायमिंग आहे ते चुकीचं टायमिंग आहे, त्याच्यामुळं लोक भ्रमित व्हायला लागलेत.
हम्म हम्म हम्म
आणि जे काही एकत्र आलेले आहेत, आज वज्रमूठ तयार झालेली आहे, त्या वज्रमुठेमुळे आपल्या कुणबींच्या नोंदा सापडायला लागल्यात.
हम्म हा
एवढंच काय तर प्रमाणपत्र मिळायला लागलेत आपल्याला.
हा
आणि असे जर फाटाफूट झाली तर तो जो आपला मोरक्या झालेला आहे व्यक्ती, तो स्वतःच्या जीवाची बाजी लावून उभा थांबलाय तिथं, तर त्याच्या मनोधैर्यावर तर परिणाम होईलच होईल, पण आपले जे त्याच्या पाठीमागे सपोर्ट करणारे लोक आहेत ते विभागल्या जातील.
हा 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 चालतंय ठीक आहे.
विभागल्या जाणार नाहीत का ते?
हो विभागले जाणार आहेत ना.
मग हे विभागल्याला आपल्याला परवडेबल आहे का?
नाही
मग ह्या गोष्टी तुम्ही विचार का करत नाहीत किंवा का केला नाही विचार तुम्ही?
नाही, पण मला एक सांगा सर, ठीक आहे, आज समाज एकत्र झाला, सगळ्या गोष्टी झाल्या, सगळ्या हे झाल्या, समाजामुळे समजा काही काही समजा समाजाचे समाज बी एकत्र होणं गरजेचं होतं, सगळ्या गोष्टी होत्या.
हा हा हा.
आम्ही बी समाजाची होतो, ज्यावेळेस आम्ही केलं तर त्यावेळेस आमच्या पाठीमागे समाज का उभा नाही राहिला?
अहो मी तेच सांगतो तुम्हाला, आपल्याला शाप होता पाठीमागे, इथून पाठीमागे आपण समजत होतो. मी मागाशी एक उदाहरण तुम्हाला दिलं, जर भावाभावाचे दोन भांडण झाले आणि एखाद्या भावाला जर बाहेरची व्यक्ती मारायला आली किंवा भांडण करत असेल तर आपण भावाच्या बाजूला उभा राहतो, बाहेरच्या नाही.
हा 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 हा
बरोबर आहे की नाही? मग आज रोजी तुम्ही मनोज दादा जरांगे आणि तुम्ही एक मराठा बांधव म्हणून भाऊ भाऊ म्हणतोय मी.
हा हा
मग तुमच्या दोघात जर काही मतभेद झाले असतील, मनभेद झाले असतील, तुम्ही 2 महिन्यापूर्वी एक होते, 2 महिन्यापूर्वीची बाईट वापरली पाहिली मी, तर तुम्ही 2 महिन्यापूर्वी एकत्र होते, एक होते.
हा
आज तुमच्या मनात दोघांच्या एकमेकाबद्दल काय जे असेल ते तुम्हाला दोघांना माहिती झालं असेलही थोडं. पण तुम्ही हे का ऐकलं नाही का? मनोज दादाचं मी ते दुसरं पण बाईट ऐकलंय की जर माझ्याकडनं कुणाचं मन दुखवलं असेल तर एवढं आरक्षण मिळू द्या, माझ्या दोन कानाखाली द्या, मी खायला तयार आहे, पण समाजासाठी खायला आहे, बरोबर आहे? मग एवढं त्या माणसाने मन जर मोठं करून जर मार खायची सध्या तुमची जर तयारी दाखवलेली असेल त्यानं, तर तुम्ही ह्या टायमिंगला बोलणं योग्य नाहीच हो. हे तुम्ही का मान्य करत नाही?
अहो मग मी तर मान्य केलंच ना सर, मी अगोदरच टायमिंग चुकला असेल मग.
मग आता चुकला आहे तर तुम्ही कमीत कमी ऐका, आता तुम्ही कमीत कमी एखादी दुसरी पत्रकार परिषद घेऊन सांगा की बाबा जे काही मी बोललो होतो त्याच्याबद्दल माझी सपशेल माघार आहे, जे काही मला मांडायचं ते सविस्तर मी नंतर मांडल. असं एखादी पत्रकार परिषद घ्या आता तुम्ही, तुम्हाला शहाणपण सुचू द्या. तुम्ही विनाकारण मराठा समाज अंगावर घ्यायला लागलात माहितीये का?
तर मंडळी, ही कॉल रेकॉर्डिंग तुम्ही ऐकली आहे. सर्वप्रथम आम्ही या कॉल रेकॉर्डिंगची पुष्टी करत नाही, याबद्दल कुठलीही खात्री नाही आहे. समाज माध्यमांवरती हा ऑडिओ, हा मेसेज व्हायरल होतो आहे. परंतु बाबुराव वाळेकर यांच्याबद्दल जर आपण जाणून घेतलं तर बाबुराव वाळेकर हे मनोज जरांगे पाटील यांचे काही दिवसांपूर्वीचे, काही वर्षांपूर्वीचे त्यांच्या आंदोलनाच्या सुरुवातीचे सहकारी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. मंडळी, कोपर्डी येथील भगिनीवर अत्याचार झाला आणि त्यातील दोषी आरोपींना अहमदनगरच्या न्यायालयामध्ये मारहाण करण्यात आली. त्यातील बाबुराव वाळेकर हे आरोपी म्हणून त्यांना देखील शिक्षा झालेली. त्या दरम्यान कशा कशा पद्धतीचा त्रास झाला किंवा मनोज जरांगे पाटील यांनी दिलेले आश्वासनं किंवा त्यांनी करणार असलेली मदत का केली नाही, कशी केली नाही, या सगळ्या गोष्टींचा खुलासा 3 दिवसापूर्वी बाबुराव वाळेकर यांनी केलेला होता. आणि त्यावरतीच आता मराठा युवकाने, एका व्यक्तीने त्यांना फोन करून आत्ताच तुम्ही हे सगळे खुलासे का केले आहेत किंवा आत्ताच असे आरोप तुम्ही का केले आहेत असा जाब विचारला. यामध्ये असंख्य वेगवेगळ्या गोष्टी देखील आपण ऐकल्यात. परंतु मंडळी, नेमकं काय प्रकरण आहे, बाबुराव वाळेकरांच्याबद्दलची काय माहिती आहे ही थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मंडळी, बाबुराव वाळेकर यांनी मनोज जरांगे हे शरद पवार, राजेश टोपेंचे माणूस असल्याचं बोललं. जरांगेंचे जुने सहकारी बाबुराव वाळेकरांचा हा गंभीर आरोप होता. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आपण कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता नाही, कोणत्याही पक्षाचे आपले संबंध नाहीत असेच त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र जरांगे पाटील हे राष्ट्रवादीचे आहेत, शरद पवार आणि राजेश टोपेंचे ते खास आहेत असा थेट आरोप जरांगे पाटील यांचे जुने सहकारी बाबुराव वाळेकर यांनी 3 दिवसांपूर्वी केल्याचं आपण पाहिलेलं आहे.
वाळेकर म्हणाले होते की जरांगे पाटील यांनी महिलांना ढाल म्हणून पुढं केलेलं आहे. जरांगे पाटील यांनी राष्ट्रवादीला पाठिंबा दिलेला होता. त्यांनी जिथे जिथे आंदोलनं केली तिथे तिथे राष्ट्रवादी सोबत ते होते. स्वतःला प्रसिद्धी मिळवण्यासाठी तरुणांचा वापर कसा करायचा आहे त्यांना चांगलं माहिती आहे असं बाबुराव वाळेकर म्हणाले होते. मुलांचा ते वापर करतात आणि प्रसिद्धी मिळवतात असा गौप्यस्फोटही बाबुराव वाळेकरांनी केलेला होता. जरांगे हे समाजाची दिशाभूल करतायत असं वाळेकरांनी आरोप केलेला होता. मनोज जरांगे यांच्यासोबत 17 ते 18 वर्षापासून मी काम करतोय, हा माणूस समाजाची दिशाभूल करतोय हे मी उघडं करणार आहे असं बाबुराव वाळेकरांनी सांगितलं होतं. ते पुढे म्हणाले होते की 2011ला त्यांनी एक संघटना उघडली, मी त्या संघटनेमध्ये होतो. कोपर्डीची घटना झाली त्यावेळेस जरांगे यांनी एका हॉटेलमध्ये बैठक घेतली होती. आम्हाला भावनिक करण्याचं काम केलं होतं. मुलीला न्याय द्यायचा आहे असं म्हणाले होते. त्या बैठकीला आम्ही 10 ते 12 जण होतो असं वाळेकर यांनी यावेळेस स्पष्ट केलं होतं. मनोज जरांगे पाटील यांनी त्या बैठकीत आरोपींवर हल्ला करायचा आहे असं सांगितलेलं होतं. मढीजवळ रेस्ट हाऊसला आम्हाला ठेवलं गेलं. त्यातील अर्धे जण तेव्हा मागे फिरले. आम्ही 4 जण सोबत राहिलो. आमच्यातला एक राजू चांगल्या नोकरीला होता. त्याला भावनिक करून तयार करण्यात आलं, राजी करण्यात आलं. आरोपी अहमदनगर कोर्टात आले. आम्हा चौघा वेगवेगळ्या साईडला थांबले आणि जरांगे पाटील एका बाजूला उभे राहिले. आम्ही 4 जणांनी आरोपींवर हल्ला केला, पण जरांगे पाटील यांनी तेथून पळ काढला असा आरोप बाबुराव वाळेकरांनी केला. गळ्यात कवड्याच्या माळा टाकून लोकांना हात दाखवतात. हार तुऱ्यासाठी हा माणूस भुकेले आहे. आत्महत्या केलेल्या गावात शोककळा असताना भेटायला जायचं आणि सत्कार घ्यायचे असे त्यांचे उद्योग आहेत. जरांगेंच्या आमिषाला कोणी बळी पडू नका. 2019 पासून त्यांना पाठिंबा देण्यात आला तेव्हापासून ते राष्ट्रवादीत आहेत असा आरोप वाळेकरांनी केला आहे. आता जरांगेसोबत आहेत ते सर्व राष्ट्रवादीचे आहेत असा देखील थेट आरोप त्यांनी केलेला आहे. जरांगे पाटील यांनी फडणवीस यांच्यावर केलेल्या आरोपांशी आमचा काही संबंध नाही. एक लक्षात घ्या, मनोज जरांगे पाटील यांनी राष्ट्रवादीच्या एकाही नेत्यावर कधीच आरोप केले नाही. समाजासाठी प्रामाणिक काम कराल तर आम्हीही सोबत राहू. आम्ही प्रामाणिकपणे काम करतोय, समाज कुठे भरकटू नये हा आमचा उद्देश आहे असं बाबुराव वाळेकर यांनी यावेळेस बोलताना स्पष्ट केलेलं आहे. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील हे सध्या चांगलेच आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. त्यांनी काल देवेंद्र फडणवीस यांनी मला ठार करण्याचा डाव आखलाय असा गंभीर आरोप केला होता. त्यातच आता मनोज जरांगे यांच्यावर आणि त्यांनी केलेल्या आंदोलनावर गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत.
मनोज जरांगे समाजाची दिशाभूल करतायत असं बाबुराव वाळेकर म्हणाले होते. मनोज जरांगे यांचे सहकारी ते राहिलेले आहेत. गेल्या 15 ते 16 वर्ष आम्ही सोबत काम केलं असं ते म्हणालेले आहेत. मनोज जरांगेंसोबत मी 17 ते 18 वर्षांपासून काम करतोय असं ते म्हणालेले आहेत. हा माणूस समाजाची दिशाभूल करतोय असं देखील ते म्हणाले. 2011ला त्यांनी एक संघटना उघडली, त्या संघटनेत आम्ही होतो असं देखील त्यांनी यावेळेस बोलताना सांगितलं. पीडित मुलीला न्याय द्यायचा आहे असं त्या बैठकीत ठरलं आणि आम्ही पुढे अहमदनगरला गेल्याचं देखील त्यांनी या सगळ्या गोष्टींमधनं आपल्याला सांगितलेलं आहे. तर मंडळी, बाबुराव वाळेकर जे स्वतःला मनोज जरांगे पाटील यांचे 17 ते 18 वर्षापासूनचे सहकारी असल्याचं सांगतात, तर त्यांना जाब विचारणारा एक फोन कॉल हा करण्यात आलेला होता. मंडळी, या ऑडिओ क्लिपची आम्ही पुन्हा एकदा सांगतोय, पुष्टी करत नाही आहोत. हा समाज माध्यमांवरती व्हायरल होत असलेला ऑडिओ कॉल आहे. परंतु वाळेकरांची पार्श्वभूमी आणि जरांगे पाटील यांचं आंदोलन याचा काय संबंध आहे, कशा पद्धतीनं वाळेकरांनी या सगळ्या गोष्टींचे आरोप केलेले आहेत, या सगळ्या गोष्टी सांगण्याचा हा प्रयत्न करतो आहोत. मंडळी, वाळेकरांनी एक प्रचंड मोठाले आरोप त्यांच्यावरती केलाय. ते म्हणाले की जरांगेंच्या आमिषाला कुणीही बळी पडू नका. 2019 पासून ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत, ते शरद पवार आणि राजेश टोपेंचे माणूस आहेत असं वाळेकरांनी आरोप केलेला होता. ज्या गावात आत्महत्या होतात त्या गावात जाऊन विचारपूस ते कधी करत नाहीत, परंतु हार तुरे आणि गुलालासाठी ते काहीही करतात असं वाळेकरांनी यावेळेस आरोप केलेला आहे. ते म्हणतात की 2019ला राजेश टोपेंना भेटलो होतो, आत्ताही आंदोलन सुरू असताना राजेश टोपे आणि त्यांची गुप्त बैठक झाली होती असा आरोप वाळेकरांनी यावेळेस केला. मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले होते. यावर त्यांना प्रत्युत्तर देखील दिलेलं होतं. विधानसभेत मनोज जरांगे यांच्या वक्तव्यावरून गदारोळ पाहायला मिळाला. भाजप नेते आशिष शेलार यांनी विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मराठा आंदोलनातील हिंसक वक्तव्य आणि हिंसक कृती याची सखोल चौकशी SIT मार्फत करण्याची मागणी केली होती. त्यावर विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर जरांगे यांच्या SIT चौकशीचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार निशाणा साधलेला होता. मनोज जरांगे फक्त निमित्त असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच भाजपचे टार्गेट असल्याचं पटोले यांनी म्हटलेलं होतं. त्यांचे हे विधान सध्या चांगलं चर्चेत आहे. तर नाना पटोले काय म्हणाले होते ते बघूया.
नाना पटोले म्हणाले होते की महायुतीत जागा वाटपावरून अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची SIT चौकशी करण्याचे आदेश देऊन भाजपने मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनाच टार्गेट केलेलं आहे, असं देखील ते यावेळेस म्हणाले होते. मनोज जरांगे हे अंतरवाली सराटीत उपोषण करत असताना मुख्यमंत्री शिंदे त्यांना जाऊन भेटले होते. त्यानंतर नवी मुंबईत जरांगेंचं उपोषण त्यांनी सोडवलं होतं. मुख्यमंत्र्यांचा एक OSD सतत जरांगेंच्या संपर्कात होता. जरांगे पाटील हे फक्त निमित्त असून भाजपचे खरं टार्गेट तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहे, असा आरोप नाना पटोले यांनी यावेळेस केलेला होता. तर या सगळ्या प्रकरणावर आता SIT चौकशी, त्याचबरोबर बाबुराव वाळेकर यांची ही भूमिका आणि त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांच्यावरती होत असलेले आरोप, या सगळ्या गोष्टींच्यासाठी किंवा सगळ्या गोष्टींवरती प्रकाश टाकणारी ही ऑडिओ क्लिप आणि त्याच्यानंतर बाबुराव वाळेकरांचा हा इतिहास आपण पाहिलेला आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.